घराची अंतर्गत सजावट करण्यासाठी सध्या टाईल्सचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. दरम्यान पन्हाळा तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना टाईल्स खरेदीसाठी शहरात जावं लागू नये यासाठी पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या गुरव बंधूंनी महादेव टाईल्स हे शोरूम सुरू केलंय. या शोरूमचं उद्घाटन बँक ऑफ इंडियाचे शाखा अधिकारी प्रदीप पाटील यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. वेगवेगळ्या प्रकारच्या टाईल्स वापरून घराला सजवण्याचा हल्ली ट्रेंड आहे. ग्रामीण भागात देखील टाईल्सचा वापर मोठ्या प्रमाणात होत असून नागरिकांकडून टाईल्सची मागणी वाढली आहे. ही बाब लक्षात घेऊन पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या संदीप गुरव आणि शंकर गुरव या बंधूंनी कोतोली मानेवाडी मार्गावर महादेव टाईल्स हे शोरूम सुरू केलंय. शोरूमचं उद्घाटन बँक ऑफ इंडिया पोर्ले शाखेचे व्यवस्थापक प्रदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान ग्रामीण भागातील युवकांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती घेऊन उद्योग व्यवसायाला महत्त्व दिल्यास भविष्यात ग्रामीण भागात अनेक यशस्वी व्यावसायिक तयार होतील असं व्यवस्थापक पाटील यांनी सांगितलं. कोतोलीमध्ये शोरूम सुरू झाल्यानं पश्चिम पन्हाळा परिसरातील नागरिकांना टाईल्स खरेदीसाठी शहरात जावं लागणार नाही. या शोरूममध्ये natural stone, marble, granite, steel granite, Kadappa, Shahabadi, tandoor Kota अशा विविध प्रकारच्या टाईल्स तसंच तुळशी वृंदावन सजावटीच्या टाईल्स उपलब्ध असल्याचं संदीप गुरव यांनी सांगितलं. दरम्यान ग्रामपंचायत सदस्य महादेव पाटील, जनसेवा संस्थेचे अध्यक्ष बाबासो साळोखे, कोतोली क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष राजेंद्र गंधवाले, महादेव पाटील, सागर वरपे, संतोष पाटील, निखिल पाटील, शिवाजी अंगठेकर यांच्यासह नागरिक उद्घाटनावेळी उपस्थित होते.